विट्यात फटाक्यांच्या गोडाऊनला अचानक लागलेल्या भीषण आगीत 92 वर्षीय वृद्ध महिलेचा होरपळून मृत्यू झाला, तर अन्य 6 जण गंभीर जखमी झाले होते. या धक्कादायक घटनेनंतर विट्यातील अनेक फटाके विक्रेते व कारखाने प्रशासनाच्या रडारवर आले आहेत. अनधिकृतपणे हे व्यवसाय नागरी वस्तीतच राजरोसपणे उभारल्याने हा फटाक्यांचा ज्वलंत विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. काल झालेल्या घटनेला जबाबदार फटका गोडाऊनच्या मालकावर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. प्रशासनातर्फे मंडल अधिकारी संजय बाबूराव पाटील यांनी याबाबतची दत्तात्रय शिवदास तारळकर यांच्याविरुद्ध विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. दत्तात्रय तारळकर यांना जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्याकडून दिलेल्या फटाका साठ्याचा परवाना हा मिळकत नंबर 2562 यामध्ये दिलेला असताना त्यांनी फटाक्यांचा साठा हा मिळकत नंबर 3266 यामध्ये बेकायदेशीर तसेच विनापरवाना केला आहे. या साठ्यापासून मानवी जीवितास धोका होऊ शकतो हे माहीत असतानाही त्यांनी नागरी वस्तीतच फटाक्यांचा साठा केला आहे. सुरक्षिततेची योग्य ती उपाययोजना न केल्याने या फटाका साठ्याचा स्फोट होऊन कलावती शिवदास तारळकर वय 92 यांच्या मृत्यूस व दत्तात्रय शिवदास तारळकर वय 56, योगिता शंकर पवार वय 30, मानसी शंकर पवार वय 15, कल्पना विजय जाधव वय 37 सर्व राहणार विटा यांना जखमी करण्यास ते कारणीभूत ठरलेले आहेत. या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्यात त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम 287, 288, 106(1), 125, 125 अ, 125 ब तसेच भारतीय स्फोटकांचा अधिनियम 1884चे कलम 5 अ, 5 ब, 9 ब, 1 ब, 12 तसेच भारतीय स्फोटकांचा अधिनियम 1908चे कलम 3, 4, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विटा शहरातील मध्यवर्ती आणि नागरी वस्तीच्या ठिकाणी राजरोसपणे फटाके विक्री तसेच फॅन्सी फटाके निर्मिती कारखाना सुरू असल्याचे या भीषण घटनेवरून स्पष्ट झाले आहे. या उद्योगाला कुणाचा राजकीय वरदहस्त आहे? चौकात फटाके वाजवल्यानंतर कारवाईचा बडगा उगारणाऱ्यांना आता हा कारखाना का दिसला नाही, असे एक ना अनेक प्रश्न या घटनेच्या निमित्ताने उपस्थित झाले असून प्रशासनाच्या गांधारीच्या भूमिकेचे वाभाडे निघाले आहेत.